काय नेमकं प्रकरण होतं आणि काय नेमकं अ, तुम्हाला समस्या?
आम्ही सहा महिन्यापासून आमचं एस आर एचं प्रकरण चालू आहे काजूवाडीमध्ये सदुसष्ट नंबर भूक्रमांक, आणि आम्ही वारंवार म्हणजे एस आर एच्या अधिकाऱ्यांना भेटतोय, सगळे आपले पदाधिकारी आहेत, नगरसेवक आहेत, त्यांच्याशी आम्ही कॉर्डिनेट करतोय. मग आज आम्हाला कळालं, म्हणजे आम्ही तीन दिवस झाले शिंदे साहेबांसाठी बघत होतो की साहेब बंगल्यात मिळतात भेटतात का, पण अमित शहा साहेब आहेत, मोदी जी आले, त्याच्यामुळे साहेबांनाही वेळ मिळत नाही. मग आम्ही सकाळी आज दहा वाजल्यापासून साहेबांच्या गेटवर साहेबांचे वाट बघण्यासाठी चाळीस जण इकडे जमा झालेलो आहोत. त्यांनी आम्हाला गेटवर थांबवलं, आमचं नाव लिहून घेतलं, आतमध्ये घेतलं आणि ते एस आर एचे नितीन पवार साहेब आले, त्यांच्याशी आम्हाला बोलायला लावलं आणि ते सोनावणे सर, तुम्ही इथे पस्तीस जण कशाला घेऊन आले, हा प्रोटोकॉल आहे का? अरे ठीक आहे म्हटलं, आम्हाला नाही प्रोटोकॉल, आम्ही सर्वसामान्य लोक. साहेब सगळ्या राज्यातल्या लोकांना बाहेर कुठेतरी भेटतात, हे आमचे सगळे म्हातारे लोक आहेत, त्यांना घेऊन मी वर्षाभर मुंबईला जाऊ का? आ ते म्हणतात की ते सोनावणे सर म्हणतात तुम्ही इथे कशाला आल्या मॅडम, तुम्हाला नियम माहिती नाही का, तुमच्या दोघं तिघं घेऊन या. अरे ठीक आहे, आम्ही सर्वसामान्य अडाणी लोक, आम्हाला माहिती नाही त्यांचा प्रोटोकॉल, पण साहेब रस्त्यात सगळ्यांना थांबून भेटतात ना, मग आम्हाला तर भेटवून द्या ना. आमचं एवढंच लक्ष साहेबांना म्हणणं आहे की आमचा एस आर एचा जो प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये आमचं काय चाललंय त्याच्यावर साहेबांनी आपला एरियातला प्रोजेक्ट आहे, आमच्यावर कुठलाही अन्याय होऊन देऊ नका म्हणून आम्ही आमचे भाऊ आहेत ते, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी शेवटच्या टप्प्यात त्यांच्याकडे भेटायला आज आलेलो, पण आम्हाला ते भेटले नाही. ठीक आहे, त्यांना काहीतरी काम असेल, ते घाईघाईत गेले, ठीक आहे, पण त्यांचे जे उत्तर देणारे आहेत त्यांनी आम्हाला सफिशियंट उत्तर द्यायचं ना. आमचं पाच हजार भाड्यावर एलॉय ठरलाय, ते म्हणतात नाही असं कसं तुम्हाला कोणी सांगितलं, आम्हाला ऑथेंटिक माहिती आहे. आम्ही मग माहितीच्या अधिकारात माहिती मागवलेली खोटी असू शकते का? हा, ते नितीन साहेब म्हणतात पाच हजार नाहीये, मला ऑथेंटिक माहिती येईल. मग आम्ही माहितीचा अधिकार एवढे सहा महिने टाकतोय, त्याच्यावर जी माहिती देत आहे एस आर ए ती खोटी आहे का? त्यात पाच हजार भाडं लिहिलंय, आम्ही पाच हजार भाडं या सध्याच्या कंडिशनमध्ये घेऊन कसे राहू? एकशे एक लोकांचा फक्त एलॉय आलाय, बाकीच्यांचं काय? जनरल मीटिंग मागतोय अशोक वैद्य साहेबांकडे, तीही मीटिंग घेत नाहीत. आम्हाला म्हणतात तुम्ही भेटा, तुमच्या मागण्या पूर्ण करतो. अरे करा मागण्या पूर्ण, पण लोकांना तर भेटा ना, सांगा ना प्रोजेक्ट काय आहे म्हणून. म्हणून आज आम्ही आमचे लाडके भाऊ शिंदे साहेब यांच्याकडे आलो होतो, पण चला काही कारणास्तव ते आम्हाला भेटले नाहीत, पण त्यांच्या त्यांचे जे उत्तर देणारे होते ना त्यांनी आम्हाला अजिबात कॉपरेट केलेले नाही. सगळे अधिकारी, सगळे कोण त्यांना सगळे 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 अधिकारी आम्हाला कोणी नीट उत्तर देत नाही. म्हणून आम्ही फक्त म्हटलं आम्हाला भाईंशी भेटू द्या, फक्त भाईंच्या कानावर घालायचं की काजूवाडीत एस आर कडे त्यांचं लक्ष असू द्या, कारण की आपला आपला एरिया आहे म्हणून आमची अपेक्षा आहे. एवढी राज्यातली कुठली कुठली लोक येतात त्यांच्यासाठी भाई उभे राहतात, मग आम्हाला का दोन मिनिटं नाही? हा, आणि आम्हाला सांगतात तुम्हाला प्रोटोकॉल नाही का, तुम्हाला नियम नाही का, त्यांचं घर आहे तिथे कशाला आले? अरे मग आम्ही एवढी लोक घेऊन कुठे जाऊ? आम्ही सर्वसामान्य लोक, आम्ही गाड्या करून जाऊ त्यांना भेटायला तिकडे. मग आमचे बाई हक्काचे आहेत, आम्हाला काय फायदा त्यांचा? हा, आमच्यासाठी शिंदे साहेब आहेत ना, मग आम्ही एरिया सोडून तिकडे जाऊ भेटायला? ही आमची परिस्थिती सर्वसामान्य लोकांची, सगळ्यांना भेटायचं आहे.
आणि आम्हाला जावं कधी परत.
हा, एवढं आम्हाला तिकडे दोघांना आतमध्ये सोडलं आणि एका रूम मध्ये थांबवलं. फक्त त्या नितीन साहेबांशी, सोनावणे साहेबांशी बोलले, आम्ही पुढे फोन करून सांगतो. अरे दोन मिनिटं बाईंशी बोलून द्या ना आम्हाला, का आम्हाला बाईंशी बोलून देत नाही आहेत. भाई, आमची सगळ्यांची रिक्वेस्ट आहे तुम्हाला, प्लीज आम्हाला एक मिनिट तरी तुमचा द्या. सगळ्यांना भेटायचंय तुम्हाला, सगळ्यांना भेटायचंय. हा जो काजूवाडी एस आर ए प्रोजेक्टमध्ये घोटाळा चाललेला आहे, सर्वसामान्य लोकांची जी फसवणूक चाललेली आहे त्याच्यासाठी साहेब भेटायचंय. आणि सगळे आपल्या आजूबाजूचे प्रोजेक्ट आपण बघतोय, काय बिल्डरची कंडिशन आहे, बिल्डरची कॅपॅसिटी नाही आहे आमच्या. हा वैती साहेबांचं नाव कशात नाही आहे प्रोजेक्टमध्ये, मग आम्ही विश्वास कोणावर ठेवायचा आहे? बाहेरचे लोक आलेत ते, हा बाहेरच्या लोकांवर आम्ही विश्वास ठेवू? स्थानिक बिल्डर घ्या ना आपले, स्थानिक बिल्डर का नाही आहेत? हा म्हणून आमची एवढीच रिक्वेस्ट होती की आज बाईंना भेटायचं. चला, ते काही कारणास्तव नसतील भेटले, पण आम्ही आमचा प्रयत्न सोडणार नाही. आम्ही बाई तुम्हाला पुन्हा भेटायला येणार आणि आमच्यासाठी सगळे आम्ही तुम्हाला पुन्हा आम्ही दहा वाजल्यापासून आज इकडे सगळे उभे आहोत.
काही गेल्या अनेक महिन्यांपासून हा पाठपुरावा सुरू आहे. यापूर्वी देखील प्रतिक्रिया देण्यात आलेली होती. अशोक वैती कुठे पुढाकार घेताना पाहायला मिळत नाहीये, याकडे कसं बघतो?
ते आम्हाला कुठे सगळ्यांना एकत्र बोलवतच नाहीयेत. एखाद दोघांना चार चार जणांना बोलवतात, हे असं हे करा, असं नाही ना.
एका एकाला बोलून घेतात.
तुम्ही सगळ्यांची मीटिंग लावा, जनरल मीटिंग घ्या ना. बघा, सगळ्यांची मागणी आहे.
आमचं एवढंच म्हणणं आहे की जनरल मिटिंग घ्या आणि आम्हाला सगळ्यांना तुम्ही बसवा आणि बोला.
मीटिंगच घ्यायला बघत नाही तर काय करणार आम्ही? गरीब लोक कुठं जाणार?
हा? आज दहा वाजल्यापासून आम्हाला उभं राहत नाही, उभं राहत नाही.
त्यांच्या दाराशी येणार ना आम्ही, मग यांच्याकडेच येणार ना. पस्तीस वर्षे.
ह्याच्या आधी एस आर ह्याच्या आधी
थांबा थांबा.
ह्याच्या आधी एस आर एचे प्रोजेक्ट आमच्या इथे झाले जिजामाता नगर. जिजामाता नगरचे माझ्याकडे व्हिडिओ आहेत, हे बघा. हे जर असे जर कामं आम्हाला करून देणार असतील तर आम्ही त्यांच्या यांना यांच्यावर कुठला विश्वास ठेवायचा? हे जिजामाता नगर जिजामाता नगरमधलं झालं. ही अशोक हाईट्स म्हणून आहे, इथं दोन वर्ष पोझिशन देऊन झाले. दोन वर्ष पोझिशन देऊन सातव्या माळ्याचा संपूर्ण प्लास्टर पडतोय. तर मग अशा रूम जर आम्हाला भेट देणार असतील तर आम्हाला विरोध नको करायला का त्यांना? आमचं म्हणणं नाहीये की तुम्ही नका करू, तुम्हीच करा, पण जे कोण तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आणता, बिल्डर आणता, त्यांना आम्हाला भेटवा. आम्हाला काहीच विश्वासात घेत नाहीयेत. आणि एवढ्या वर्षात लास्ट टाइम पण आम्ही तुमच्या तुमच्या म्हणजे तुमच्या संपर्कातूनच त्यांच्यापर्यंत मेसेज गेलाय, तरी ते अजूनपर्यंत आम्हाला भेटलेले नाहीयेत. म्हणजे याचा अर्थ आम्ही काय समजायचं?
आमची मागणी एकच आहे की जनरल मीटिंग घ्या, सगळ्या बिल्डरची ओळख करून द्या, विश्वासात घ्या. आम्ही काय म्हणत नाही की त्यांनी प्रोजेक्ट नाही करावा, पण ते आम्हाला भेटत का नाहीये?
काय आता मागणी असणार आहे, काय भूमिका असणार आहे? शिंदे साहेबांची अद्यापही भेट झालेली नाहीये, काय आता पुढची भूमिका?
पुढची भूमिका आम्ही शिंदे साहेबांना पुन्हा इथेच भेटायला येणार. आमचे भाई नक्की आमच्यासाठी ही व्हिडिओ बघून नक्की आमच्यासाठी दोन मिनिटं थांबतील. भाई सगळ्यांसाठी थांबतात. मी याच्या आधी मी तीन चार वेळा भाईंना इथे भेटलेली आहे, पण जे भाईंचे जे मागचे आहेत ना ते आम्हाला भेटून देत नाहीयेत भाईंना. मी त्यांना दोन मिनिटं म्हटलं मला फक्त गाडीला मला बघू द्या, तरी त्यांनी मला पुढे जाऊन दिलेलं नाहीये. आम्ही पुन्हा प्रयत्न करणार आणि पुन्हा आमच्या भाईंना, आमच्या भावाला आम्ही भेटायला येणार आणि तेच आम्हाला न्याय देणार आहेत. आमचा त्यांच्यावर विश्वास आहे की आमच्या भाईच आमच्यासाठी, ठाण्यातल्या जनतेसाठी, काजूवाडीच्या जनतेसाठी उभे राहतील. म्हणून आम्ही वारंवार त्यांच्याकडे येतोय. आता त्यांचा पुन्हा आम्ही त्यांना येणार आणि भेटायचा प्रयत्न करणार.
एस आर एच्या अधिकाऱ्यांकडे काय माहिती द्यायला मागायला गेलो का ते डायरेक्ट सांगतात वैती साहेबांना भेटा. म्हणजे एस आर एच्या अधिकारी आणि वैती साहेबांचा काही साटलोटा आहे का? त्यांचे काही संबंध आहेत का? कदाचित ते पार्टनर असू शकतात, ते आम्हाला माहित नाही. पण ते बघा, तुमच्या तुमच्या माध्यमातून तरी आम्हाला त्यांची तरी चौकशी करून द्यावी. Thank you.
पस्तीस वर्ष आम्ही तुम्हाला निवडून आणलं, मग आमचा फायदा काय?
हा? सांगा बघू.
पस्तीस वर्ष तुम्हाला आम्ही निवडून आणले ना, आम्ही मतं दिली ना तुमच्यासाठी,
आमचे सगळे शिवसेनेचेच मतदार आहेत.
आणि हा सगळे आम्ही शिवसैनिकच आहोत.
तुमचीच ना आम्ही, मग तुम्ही आमच्या पाठीमागे उभे राहा ना.
ह्याच्यातला एक तुम्हाला कोण वेगळा भेटणार नाही माणूस, माहिती आहे का?